हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता आम्ही चाललेलो आहोत आज फिरायला, तर ते कुठं तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा.
फायनली आपण स्पेशल आलोय त्र्यंबकला 10 वर्षानंतर. तर बघूया काय परिस्थिती, दर्शन किती वेळात होतंय, काय परिस्थिती आहे, गर्दी आहे का नाही, आणि त्र्यंबकचा घेऊया आढावा आपण. चला भेटूया ते.
काय सांगता?
ठीक आहे आपलं.
हा, इथं समोरच आहे.
हेच हेच.
आपल्याला तिकडंच पाठवलं होतं का हो?
हम्म.
किती काय माहिती.
गर्दी आहे का नाही? ठीक आहे, चला. किती?
50 रुपये.
मंदिराच्या जवळची पार्किंग सांगा.
आंबेडकर चौकातून राईट करा आणि पहिलाच लेफ्ट करा, तिथं जवळपास आहे. गगनगिरी महाराजच्या पाशी पार्किंग आहे.
थंडी आहे का नाही?
आहे ना.
बऱ्यापैकी आहे.
तर आता आपण पोहोचलोय त्र्यंबकेश्वर मध्ये.
ओयो.
दिसलं का ओयो?
बघा.
हम्म.
मला येणं केलंय.
राईट आणि पुन्हा लेफ्ट ना, कुठं दुसरीकडे जायचं नाही. तर आता आम्ही गाडी पार्क केली आणि आम्ही दर्शनासाठी निघालोय. तर तुम्ही पाहू शकता, एकदम छान असं वातावरण आहे सकाळचं, शांतता देखील आहे आणि खूप छान असा व्ह्यू आहे. तुम्ही पाहू शकता, गर्दी अजिबात नाही. बघूया आता दर्शन किती वेळात होतंय ते. खूप जास्त गर्दी आहे. आता किती वेळ लागणार आहे दर्शनाला काहीच माहिती नाही, पण व्यवस्था छान आहे, क्लिनिंग वगैरे पण मस्त आहे. कारण आज एकादशी असल्यामुळं लेट होईल वाटतंय दर्शन घेण्यासाठी.
फायनली आमचं 5.5 तासानंतर त्र्यंबकेश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. खूप जास्त आम्हाला म्हणजे थकवा आलाय, डोकं दुखायला लागले, कारण यांनी तरी थोडंसं खाल्लेलं, मी आणि पिल्लू तर डायरेक्ट म्हणजे उपाशीच आहे. पाणी पण नाही, पाणी वगैरे मला असं वाटलं म्हणजे अलाउड नसेल तर गाडीतच ठेवलेलं सर्व काय. तर आता आम्ही एक दोन फोटो वगैरे काढू आणि लगेचच निघूया.
आणि ग्रेपला निघूया.
तर आता आम्ही डायरेक्ट ग्रेप एम्बेसीला जाणार आहे मिसळपाव खायला आणि तिथून मग जाणार आहोत घरी. तर म्हणजे जरा थोडंसं हालत झालेत, परंतु ठीक आहे, छान दर्शन झालं.
हा, हे पण महादेवाचं दर्शन म्हणजे नशिबाचा भाग आहे.
तुम्ही का? बरं, तर आम्ही आता त्र्यंबकवरून आलोय आणि ग्रेप एम्बेसीला मिसळ खाण्यासाठी. तसं आम्ही पिल्लूला जो खाऊ घेऊन गेलो होतो तो थोडा थोडा खाल्लेला, कारण खूप जास्तीची भूक लागली होती. तर या ठिकाणी छान अशा दोन मिसळ पाव ऑर्डर केल्या होत्या आणि त्या आलेल्या देखील आहेत. या इथं आहे ही तरी आणि हा आहे रस्सा आणि खूप छान असा ॲम्बियन्स आहे याचा, ग्रेप एम्बेसीचा. आणि पूर्णपणे सर्व काही चेंज झालंय. आम्ही खूप दिवसानंतर आलोय, म्हणजे खूप महिन्यानंतर, खूप महिन्यानंतर आलोय. पिल्लू तर लई खुशी झालाय, कारण मुलांचे खेळणे वगैरे खूप सारे, म्हणजे खूप सारे ॲड केलेले आहेत त्यांनी. तर आता आम्ही मस्तपैकी मिसळ एन्जॉय करतो. तुम्ही देखील या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.